काल कोपरखन्ने पुलिश हद्दीमध्ये संध्याकाळी साडेनऊ वाजता संजय भोसले सेक्टर तीन घनसोली यांच्या घरी चार आरोपितांनी त्यांच्या पंधराशेच्या मुलाला आर्थिक व्यवहारून किडनॅप केला साधारण पावणे दहाच्या दरम्यान संजय भोसले व त्यांचं कुटुंबीय पोलिसांना आलं त्यांनी पुलिशना तक्रार दिली तक्रारीचं सिरियसनेस बघून आम्ही ताबोटोब तीन पथकं तयार केले त्यामध्ये गुंडा पथक डीबी पथक आणि स्टेशनवासानी बीट मार्शेस आरोपीच्या नावावरून त्याची माहिती काढली त्या माहिती काढून आरोपी ज्या मुलाला किडनॅप केलं होतं त्या मुलांवरूनच मुलाच्या फोन नंबरवरूनच फिर्यादीला फोन केला गेला होता आणि त्यामध्ये बारा लाख रुपयाची खंडणी मागणी होती बारा लाख रुपये दिले तरच आम्ही तुमच्या मुलाला सोडू असे त्यांनी धमकी दिली होती ह्या दरम्यान आम्ही आरोपिताचं आणि फिरायचं चा बोलणं चालू ठेवून त्यांच्या पैशाची मागणी पुरता करतो असं आम्ही त्या खेळत ठेवलं आणि त्या अनुषंगाने आमचे गुंडापत्ताचे ए पी आय कुंभार आणि त्यांची टीम त्यांच्या मोबाईलच्या लोकेशनवर ट्रॅक करत होते त्या अनुषंगाने दुसरी आमची डी बी टीम ए पी आय महाराज त्यांची टीम ही साध्या विषयामध्ये फिरायच्या घरी दावा धरून बसले होते आणि तिसरी टीम ए पी आय बोडके आणि त्यांचे बीट मार्शल्स हे हद्दीमध्ये सर्व सी सी टी व्ही फुटेज आणि त्यांचे ज्या रस्त्यावर घेऊन गेले हे चेक करत होते ह्या ह्याच्यामध्ये आम्हाला त्यांचं लोकेशन रबाळे एम आय डी सी असं मिळून आलं त्या लोकेशन आणि त्या बोलण्याच्या ह्याच्यावरून आम्हाला गाडी नंबरही कळला मुलांनी बोलता बोलता फोनवर सांगितलं की स्कोडा पांढरगरीची गाडी आहे त्या अनुषंगाने आम्ही त्याचं सोशल मीडियावरचं चे पोर्टफोलिओ चेक केला आरोप त्याच्यावरून त्या गाडीवर एक फोटो मिळून आला पांढरगरीची स्कोडा गाडी असं म्हटल्यानंतर आम्हाला गाडी नंबरही मिळाला त्या अनुषंगाने आम्ही रस्त्यावरचे सीसीटीव्ही फुटेज चेक करत आम्ही सापळा रचला त्या अनुषंगाने पांढऱ्याकरची गाडी ही रबाळे एम आय डी सीमध्ये आमच्या ए पी आय टीमला दिसली आणि ता ताबडतोब आम्ही ते इंटरव्ह्यू करून त्यामध्ये आम्ही जो मुलगा होता पंधरा वर्षाचा पहिले त्याला वाचवण्यासाठी त्याला ताब्यात घेताना दोन आरोपी आम्ही ताब्यात घेतले त्यातील दोन आरोपी पळून गेले जे आरोपी ताब्यात घेतले त्यातला एक आरोपीचं नाव आहे भालेराव दुसरा आरोपी आहे गरुड बाकी जो गेता होत। तरना कोड़ा पोड़े तरना दोन आरोपी फरार झाले त्यांचा आम्ही शोध घेत आहोत दोन्ही आरोपी त्यांना आम्ही कोर्टापुढे हजर केले असतात कोर्टान त्यांना दोन दिवसाची न्याय दोन दिवसाची आहे दिवसाचे आरोपी असता राजभर विरुद्ध नाशिक या ठिकाणी गुन्हे नोंद है, आहेत आणि ह्यांची हिनी आणखी असे काही गुन्हे केले आहेत का के आणि नक्की हे गुन्हा कुणाच्या सांगण्यात केला ह्याचं सा ब्रेन चाइल्ड कोण आहे याचा आम्ही तपास करतो आहोत सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये आरोपी शोधण्यासाठी आम्हाला मान्य आमचे पुरुष उपायुक्त राहणे सर आमची एसीपी सी बुधवंत सर यांनी मार्शन केलं आणि त्या अनुषंगाने पावणे दहा वाजता आम्हाला तक्रार प्राप्त झाली आणि अकरा वाजता आम्ही मुलाला ज्याला किडनॅप केलं होतं त्याला आम्ही सुखरूपपणे आम्ही ताब्यात घेतलेला आहे तरच तर असे तर काही तक्रार असतील किंवा कोणा याच्यावर काही तक्रार असतील तर नागरिकांनी ताबडतोब एकशे बारा क्रमांकावर कॉल करावं आणि ताबडतोब त्या ठिकाणी पोलीस येऊन आपल्याला नक्कीच मदत करेल जे आहेत